तर मित्रांनो आता आत्ता वाजल्यात संध्याकाळच्या साडे दहा आणि आपला जंजिरा किल्ला सारखा बघून झालेला आहे आणि आपल्याला आता रूम घेतलेला आहे तुम्ही इथं आणि जेवण पिऊन सगळं आलोय आता हॉटेलवर.
जेवण पिऊन आलो,
तर आता आपण झोपायला आता आलेलो मुक्काम आहे आज आपला शनिवार आहे आज, तर शनिवारचा आपला मुक्काम अशीच आहे.
झोपायला मुक्काम आहे इथे आज.
तर आता साडे दहा वाजल्यात, आपण चाललोय आता आत. बघा रूम कसलं आहे बघा रूम. हे काहीच भारी बर का, झोपाय बिपाय मस्त पाय झोपा. ए रूमवर झोपा लवकर. ए गव्हाचं पोत आणलंय, गहू गहू संध्याकाळी. आता आपण रूम बिम घेतलेलं आहे, सगळं टाकायचं चालू. तरी कसं वाटतंय आजचं आपलं?
हा,
कसं वाटतंय कसं वाटतंय?
लय बरं वाटतंय.
हा हा हे दाखव इकडं.
इकडे आपलं हे दाखव.
मित्रांनो आता वाजले साडे दहा, साडे दहा वाजल्यात आणि आता आपण झोपून उद्या आपल्या उद्या भेटू रायगड बीचवर जाऊ.
बीचवर बसायचा.
बीचवर जायचंय मित्रांनो, सॉरी आपल्याला बीचवर जायचंय. बीचवर जाऊन बघत राहा. लेपाटे कशाला लागते तिथे एक आहे आहे. दुसरा दिवस. तर मित्रांनो बघा आता मी सगळे सर्वजण आता उठलेलो आहे. आता जायचंय बीचला, हरिहरेश्वरला. तर बीचला तर बघा आता. तर मित्रांनो आता आपण टावेल बिवेल सगळं घेऊन थांबलेलो आहे बघा आणि सगळे थांबतात आता वाट बघत बसतात सगळ्यांची यायची. आणि आता सात वाजलेले आहेत मित्रांनो. तर आता आपण चाललेलो आहे बीचवर, तर एन्जॉय करा, फुल एन्जॉय करणार आहे शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तरी बघा तुम्हाला दाखवतो सर्वजण आप-, हे बघा सर्वजण आले ते टावेल बघा वर बघा, सर्वजण आपली गँग थांबलेले आहेत बीचवर जायची वाट बघ, कावा जाईन बीचवर आणि कावा आंघोळ करीन कावा धिंगाणा करेन. तरी बघा तर मित्रांनो आवाज दुसरा दुसरा चेंज झाला आहे, तुम्हाला वाटेल तर आपला आवाज बसलेला आहे कसा बसला आहे आपला, त्याच्यामुळे समजून घ्या थोडंफार. तरी बघा आता सर्वजण वाट बघतात आणि दोघं तिघं यायची. डायरेक्ट आपण जाणार बीचवर. असंच कंटिन्यू ब्लॉग बघा. तर चला. अय राजवीर कुठं चाललोय?
मी गेलतो मॅगी ब्रिजवर.
अरे कुठं चाललोय? कसं वाटणार आहे आज जायला आपल्याला? इकडे बघ,
गार तर लागते तिथं, लागते का काय माहित आता ब्रिजवर.
बीचवर गार लागतो लागान. बरं वाटतंय का नाही आपल्याला जायला? मस्त पैकी, फक्त गार लागू नाही.
मग चपल्या घातल्या नाहीत का बोल.
चाललोय आपण, चपल्या बिपल्या काहीच नाही, कोणीच नाही, कारण की आपल्या सर्वांचं बोट आहेत, त्यामुळे बीचवर जायला ओले होते, त्यामुळे आपण सर्वजण आपली गँग.
खाली बरं बाय बरं.
नाही ना रोड तिकडे मंदिरात जायला रोड नाही, तिकडून नाही, पलीकडून, इथनं रोड नाही. हां तिकडून नाही का आपण गेलतो मागाशी.
फोन आंघोळ नाही केली.
सात डायरेक्ट बीचवर करायचे आंघोळ,
आंघोळ चांगली घाला बरं का.
ए यार
डायरेक्ट बीचवर करायचे आंघोळ.
मी आपलं फक्त पाय बी हे करतो
पाय बी जाऊ.
आणि बसतो आपलं तरी.
साहिल
शंभर शंभर देऊन.
जे सोनाला घेऊन बसा.
सोनाला घेऊन बसू.
ए, कोणाला फोन बसतो?
किती वेळ किती वेळ किती वेळ टायमिंग?
टायमिंग लय नसणार आहे,
पंधरा मिनिटं जरी असले
पंधरा मिनिटं असणार आहे.
हा, पंधरा एक मिनिट.
पंधरा मिनिटं असलं तरी
गाडी दोनशे घालून चारशे रुपये घेऊन गेलो जायचं.
घालून आला भाऊ सगळे एकत्र.
टोप्या बिप्या घालून केल्या जणू काय हेच काय.
आम्ही आलो पिशवी घेऊन.
आम्ही आलो टायवेल घेऊन कायच, तर जायचं आपलं टायवेल घेऊन. चला लवकर. कसलं भारी वाटतं इकडे बघा, सगळे नारळाची झाडं आहेत तिकडे आहे. इकडे वाडा दिसतोय, वाडा का काय काय माहिती काय बघा वाडा हे आटलाय आत्ता. हे बघा आता आपल्याला जायचंय समोर. मित्रांनो ब्लॉग बघत जावा, खूप मजा येणार आहे आज ब्लॉगमध्ये, कारण की आपण जाणार बीचवर, खतरनाक व्हिडिओ असा बनणार आहे. तर चला असाच कंटिन्यू बघा. बघा आलो जवळ बीचच्या आपण. इथं आहे मशानभूमी, ही बघा. हे देखा भाई, इधर बीचवर आलो मामा. आता आपण जाऊ बीचवर, धबधब्यावर जाऊ पवायला. बघू धबधबा काय पुढे आता आपल्याला तर माहित नाही. या चला आलो जवळ आपण. हे बघा, हे कसं वाटणार आहे आज आपल्याला पवायला? हा तर चला इथे काही चालत पॅन्ट आहे मित्रांनो, पॅन्ट आहे, पॅन्ट काही चालत बीचवर जायला पवायला जायचं.
खूप भारी.
ए तुला घ्यायची होय?
घ्यायचे घ्यायचे हो घ्यायचे.
हा घ्यायची होय? ए तुला घ्यायची होय? नाही ना, तुला घ्यायची का? कुठे हे नाही घेतली. इधर देखो काय समुद्र.
मित्रांनो आता बघा पेंट घेतली, आता आपल्याला जायचंय पवायला.
कडक आहे बरं का, सार्थक बिर्थक खाली उतरू नका.
तर असा कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि आवडलं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
बारके राजगिरा खाली येऊ नका बरं का तुम्ही दोघं बी.
झिंग झिंग झिंग, चेक, ढाक, ढाक.
आहे का ना काय म्हणणं?
इकडे दाखवा, इकडे कसं काय, इकडे इकडे
सगळे पाणी डोंगर
कसं काय बघा, पाठीमागं बघा सर्व इकडे दाखवा,
घसरशील.
पाठ पाठीमागं बघा कसं काय. आता आपल्याला जायचंय पवायला. हे बघा माती कसं काय इकडे.
म्हणून तर म्हणलं जाऊ दे बरं.
मित्रांनो असा फुल एन्जॉय आज करणार आहे ना, तर तुम्ही फक्त व्हिडिओ असा कंटिन्यू बघत राहा आणि तुम्हाला तर मजा येणारच या ब्लॉग मध्ये. तर आपला ब्लॉग आज वेगळा असं होणार आहे. तर आपण आज पवाय जाणार आहे. आज पवाय जाताना तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढतो मस्त पैकी. आणि चला आता आपण आज जाऊ, फोटो बिटो काढतो तिकडे तवर तवर आहे. फोटो बिटो सगळ्यांचं काढून काढायला चाललेलं आहे. तरी साई तुम्ही बघू शकता इकडे सगळं फोटो बिटो चाललेत काढायचं. हे बघा इकडे फोटो बिटो काढतात. तर आपली सगळी तयारी झाली आता, फोटो काढतात सर्वजण. हे बघा फोटो बिटो काढतात. पाहणार आहे का तू? हा तू पाहणार आहे का? ए तू पाहणार आहे का?
मग काय
ए तू तू पाहणार आहे का?
तिकडं अजून जायचंय
मग
हा ए आपण कुठे जाणार आता? गोलीगत बीचवर जायचंय.
भैयू भैयू कुठे आमचा?
बयो बयो बघा आमचा बयो फोटो काढ आहे, खतरनाक आहे माणूस आपला यो. कारण की फोटो असलं कडक काढतो ना यो. हे बघा या फोटो काढा चालले सर्वांचे. बघा ही हे बघा इकडे बघा कस काय लोकेशन भारी. आता जायचं आपल्याला पवायात. हे बघा हे बघा चला आता आपण फोटो बिटो काढू. हे तर थोडंफार फोटो बिटो काढले की आपण डायरेक्ट आज जाऊ आता आपण. तर चला असा कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. आणि आता आपल्या तर आपल्या तर मजा कसं वाटतंय आज येऊन?
ए खूप भारी खूप भारी. हे बघा हे बघा गाईस, हे बघा या लोक <laughs> जाऊ देखले.
खूप भारी. बघा काय चिकडे बघा कस काय मजा नुसते येणार आहे. तर चला धिंगाणा आज नुसतं आज. हे बघा पाठीमागं बघा आपल्याला कसलं भारी दिसतंय.
ए शिल्प
फोटो फोटो शूट हो रहा इधर देखो.
चला काय हे बघा मित्रांनो शेल्फ हे बघा.
शिल्प आम्ही दुसरं काहीतरी
आ आणि का आपल्या लगेच गावचं ना काही माती बघा किती.
स्टार्ट आहे का?
मित्रांनो नाव बघा आपल्याला काय काढले.
लागतोय.
गार लागते वे उकाडते बघा. इतक्या मी इतक्या पाणी होतं, आता इथनं इथं आले आणि वर वर येते.
इथं बघ गार लागतंय. चालताना बघ की,
बारा वाजता आहे का नाही मित्रांनो, दहा बारा वाजता इतक्या पाणी येते, एवढं सगळं का नाही भरतं. तर लवकर आल्यामुळे एवढं पाणी नाही.
चालताना बघ की खाली कसं होतंय.
आणि आवाज पण आवाज पण किती येतोय बघा पाण्याचा. हे बघा चालतं बरं वाटतंय.
चालताना बघ की खाली असं ही होतंय पाणी.
हम्म पाणी हे होतंय ना, चालतंय ना असं. आणि माती लय भारी इकडची, किती बरं वाटतंय नजारा बघा पाठीमागचं पण कसलं भारी वाटते, सगळे झाड बिड मस्त पैकी.
लका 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 लका.
आ कसं वाटतंय?
खूप भारी.
खूप भारी वाटते ना. हा पवाय माझी येणार एन्जॉय, पवाय खरी माझे. पण थोडं कसं आहे, थोडं लाट येते का नाही, लाट अशी जोरात येते एकदम अशी वा लय म्हणजे वर जाते लाट आणि खाली जाते परत.
लाटा बघा.
त्यामुळे लय पण आपण आज जाणार नाही, कारण रिस्क यायची नाही. आपण व्हिडिओ फोटो काढण्याच्या नादात आपल्याला हा आपण जायचो आतच, त्यामुळे आपण <clears throat> बघू.
पाण्यात काढून
चला आता आपण जाऊ.
आंघोळा केल्या.
शी बघा कसं वाटतंय, कसं वाटतंय बाबा नाही बघा कसं वाटतंय, बघा कसं वाटतंय, कसलं भारी इकडे लोकेशन. चला आता आपण आत जाऊ, तुम्हाला सर्व पाठीमाग दाखवतो. कसलं भारी वाटतंय बघा. हे बघा पाठीमाग लाट येते मित्रांनो, ही लाट कसं काय येते बघा लाट ही. हे बघा, ओय मोबाईल बघा, मोबाईल बघा, मोबाईल आणि पाण्यात लाट आली, लाट आली. हे बघा पाठीमाग
हा
ही बघा लाट कसं काय आली इकडे बघा, लाट लाट ही पाठीमाग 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 जा.
नाही येत पाणी, नाही येत. हा.
ही बघा लाट, लाट बघा एवढी आली. वरती मोबाईल लाट की बघा सगळं भिजलंय. चला इकडे इकडे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो बघा आता आपण आलेलो आहे, पण तुम्हाला पाठीमाग बघा कसं काय लोकेशन आहे इकडे. इकडे बघा तर आता पाणी मित्रांनो पा पाणी आहे का आता पाणी वाढत चाललंय. लाटा बघा कसं काय, तर आपण आज जाऊ. चला आपण जाणार आहे आत, तर चला चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर मित्रांनो आता तोंडात पाणी केलं तर खरट पाणी खरट आत.
थांबा. ए, करा का बंद बंद करू का?
मित्रांनो ही बघा पाण्यात बोले झाले सगळे मित्रांनो. इकडे या. ही बघा कसले भारी वाटते. आज इतके एन्जॉय केला मित्रांनो, कसला ही बघा लाटा बिटा येतात पाठी मागणं. ही बघा लाट आली, लाट आली. हा लय भारी वाटते. ही बघा लाट आली, कसं वाटते? सूरज ही बघा आमचा सूरज, आमचा सूरज आहे या. टांग टांग. ही बघा होय ये. चला ही बघा सूरज कसं वाटतंय, कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान. बघा येऊ शकता तुम्ही इथे.
ही बघा, ही बघा, ही बघा कसं वाटतंय आज? एक नंबर वाटते. कसं वाटतंय आज, कसं वाटतंय?
एकदम भारी.
आ कसं काय? लाट आली मित्रांनो, लाट. कितीला आहे?
कितीला आहे?
दोनशे रुपये एका माणसाला.
एका माणसाला दोनशे रुपये लय आहेत.
हा
हो दोनशे रुपये लय होतात, दोनशे लय होतात राव.
दोनशे ते शंभर शंभर देतो बघा प्रत्येकी.
हा, एक दोन तीन चार न.
पाच. आता आता
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जय लय आज जाऊ नको जय वा हे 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 पडशील. <laughs> आपल्याला वाटलं बरं का कमी नेलं पण बरंच आत जाते बघ आता. आता बघ आता कळेल.
अरे तिकडं कुठं जातोय त्या बोटीच्या तिकडे गेलतो आपण.
हा बघ आता बघ आपल्याला कळेल आता काय होते. आपल्याला वाटतंय यायला लय जवळ आणलं पण ते आप हेच बघितलं लय लांब वाटते.
तिकडं ला लाटा पाहिजे होत्या वर खाली वर खाली.
हा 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 तसं व्हायला पाहिजे होतं ऐकायला.
ए, सकाळ.
<laughs> चांगली पाडली. <laughs> आता बाय नाही म्हणणार आम्ही नाही जाणार. <laughs> पडले ते आहे.
किती सो- किती सोडल्यात तू?
हा मी मी नाही सोडलं कुणी, मी नाही सोडलं तुला आता.
कुणीच सोडलेत?
मित्रांनो आता आपण मोबाईल ठेवू का देऊ. आता आपण मोबाईल एक जणाकडे ठेवू साईडला. आता खूप एन्जॉय करू. ब्लॉग कसा वाटला ती कमेंट करून सांगा आणि आवडलं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ बघा तुम्ही. तर चला समुद्रात आहे स्वर्ग समुद्र. तर चला आता मित्रांनो आता आपण एन्जॉय करू खूप. आता आपण चला आता एन्जॉय करू आता बस काय. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.